आणि सुभाष तात्या मांगडे कात्रज पुणे यांचा मायकल बिंदोरच्या गुलालचा मानकरी दिल्याबद्दल कॉमेंट्रीवाल्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेले. धन्यवाद. सुभाष तात्या मांगडे कात्रज पुणे यांच्याकडून कॉमेंट्रीवाल्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आणि आमचे केतन मोतीराम भद्रिके वावरले यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली मायकलचे, मायकल सोबत पाहिला अंदरुणकरांचा बच्चा.
गाडी आली हो माहिती हो. बघा सुंदर शर्यत चालू आहे मैदानामध्ये. आणि आता आले शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद. ना पुकर पुकर ती लिहून पुकर आई असू दे तिचा जोडीदार असा पुकर आता केतन भद्रिकांचं काय
आंबोटकरांचा शंकर आणि भातांकरांचा थैमान.
आंबटकरांचा शंकर आणि मयूर पांडुरंग बहुत भातानंतर थैमान इजे झालं कॉमेडी दोनशे रुपये आले. आभारी, धन्यवाद. चला जमलेल्या गाड्या.